येते. हो, दृष्टांत देतो तुम्हाला. सगळ्याला दृष्टांत न्यायचा आहे, पूर्ण दृष्टांत सांगत नाही. वाल्या कोळी होता, वाल्या कोळी काय घेऊन निघालता? काय हा फडशी कुऱ्हाड. हा, जर फडशी कुऱ्हाड परिसावर जर मारली काय होत? आपली जात शिल्लक राहत नाही. काय होत? काय होत? सोनं होत, सोनं. आपण बी संताची संगत केली, 12 वर्ष संगत केली, म्हणून ह्या जीवाचं सोनं झालं, सोनं.
संत संगतीने थोर लाभ झाला.
ओ ताकद संताची आहे, संताची ताकद लक्षात ठेवा. भागवत मध्ये वर्णन आलंय, शुक ऋषी श्यामक ऋषीला सांगतात, स्वाती नक्षत्रामध्ये पाण्याचा थेंब जर शिंपल्यात पडला काय होतो? हा मोती होत. तस आपण जर संताची संगत केली, 12 वर्ष संगत केली, म्हणून या जीवाचं सोनं झालं, सोनं. लक्षात ठेवा. चला पुढे. पण ज्याने ज्याने संताची संगत नाही केली, लक्षात ठेवा, तुकोबारायाचं प्रमाण आहे, हिरा ठेवी तो ऐरणे
वाचा मारिता वाचे मारिता वाचे मारिता.
हिरा ठेवी ऐरणे वाचे
हिरा देवीता वाचे मारिता वाचे मारिता वाचे मारिता.
हो, हिरा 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 जर आयरणीवर ठेवलं आणि त्याला गणाने किती जर मारलं काय होत? हा, फुटत नाही महाराज. त्या आयरणीला भोग पाडतं, लक्षात ठेवा. आणि तो जर हिरा कपाटात नेऊन ठेवला आणि त्याला ढेकणाचा जर स्पर्श लागला, ढेकणाच्या संगे ढेकणाला जर लक्षात ठेवा, स्पर्श झाला ना हिऱ्याला, हिऱ्याचं पाणी होतं पाणी, लक्षात ठेवा. म्हणून माझे तुकोबाराय सांगतात, एखाद्या वेळेस संताची संगत बरी, पण दुर्जनाची संगत नको, लक्षात. तुका म्हणे इंच वाचे नांगे तैसा दुर्जन संगा आगे, तैसा दुर्जन सर्वांगे, तैसा दुर्जन सर्वांगे. वाची नांगे तैसा दुर्जन सर्वांगे, तैसा दुर्जन सर्वांगे,
तैसा दुर्जन सर्वांगे,
तुका म्हणे इंचवाची नांगी, तैसा दुर्जन सर्वांगी. कारण दुर्जनाने जर संताची संगत जर केली, तो दुर्जन राहू शकत नाही. लक्षात ठेवा, तो संतच होतो. हो, कारण का कबीर महाराज वर्णन करतात. हो, कारण गटार गंगेशी मिळाले, ते गंगाजळ झाले. कारण का आम्ही आज पंढरपूरला होतो सगळेजण, पण ते पुलाच्या खाली गाडी उभा केलती, पण तिकडं गटारीचं पाणी इतकं याल. बरोबर का महाराज? खरं बोला, होते का गटारीचं पाणी? हा, गटारीचं पाणी इतकं येत होतं, लक्षात ठेवा. हा, तुकोबारायाचं प्रमाण आहे, गंगा गावाबाहेर ओवाळ, गंगा पाणी विटाळ, गंगा पाणी विटाळ, गंगा पाणी विटाळ. गावाबाहेर ओवाळ, गंगा न माने विठाळ. कारण का ज्या वेळेस ते गटारीचं पाणी होतं ना पंढरपुरामधलं, सगळं चंद्रभागेला येत होतं. आम्ही खाल्ल्या बाजूला आंघोळला होतो. बरोबर आहे? खरं बोलायचं, खरं बोलायचं. केली का आंघोळ? मग गटार राहिली का हो? हा, गटार राहिली नाही. गावाबाहेर ओवाळ, गंगा न माने विठाळ. इथं काय गटार राहत नाही, गंगा होते, लक्षात ठेवा. म्हणून संत समागमी एखादी तरी परी, राहावे त्याच्या घरी स्वानहिते. कारण का ज्याने ज्याने संतांच्या संगती केल्या तेच लोक वैकुंठाला गेले. हो.